नमस्कार मित्रमैत्रिणींनो, काय अलिबागला जायची प्लॅनिंग करताय पण कन्फ्यूज आहात कसं जायचं? तर आज मी तुम्हाला एक चांगला पर्याय सुचवणार आहे. तर आज मी तुम्हाला gateway of India ते अलिबागचा प्रवास कसा असतो ते सांगणार आहे. बऱ्याच जणांना हा प्रश्न असतो की लॉन्चचा प्रवास कसा असतो, कुठकुठल्या लॉन्च म्हणजेच बोटी अवेलेबल असतात, हा प्रवास किती वेळाचा असतो, मांडवा जेट्टीला उतरल्यावर पुढे कसे जायचे. म्हणून आज या व्हिडिओत मी हे सर्व प्रश्न क्लिअर करणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. गेटवे ऑफ इंडियाला पोहोचल्यावर जवळच आपल्याला लॉन्चचे तिकीट बुक करायचे काउंटर दिसते. पी एन पी, मालदार, अपोलो किंवा अजंता यापैकी कोणत्याही लॉन्च सर्व्हिसचे तिकीट तुम्ही या प्रवासासाठी बुक करू शकता. या प्रवासात एका व्यक्तीचा तिकिटाचा दर साधारणपणे दोनशे पन्नास ते दोनशे पंच्याऐंशी रुपये इतका आहे. या तिकिटातच gateway of India ते मांडवा जेट्टी लॉन्च सर्व्हिस आणि मांडवा जेट्टी ते अलिबाग या बस सर्व्हिसच्या प्रवासाचा दर इन्क्लूड केला आहे. म्हणजेच या लॉन्च सर्व्हिसेस तुम्हाला gateway of इंडियापासून पूर्णपणे अलिबागपर्यंत पोहोचवतात. आम्ही मालदार लॉन्च सर्व्हिसचे तिकीट काढले होते म्हणून आम्ही मालदारमध्ये बसलो. या लॉन्चमध्ये ए सी आणि नॉन ए सी या दोन्ही प्रकारचे तिकीट अवेलेबल होते, पण आम्ही ए सी डेकचे तिकीट काढले होते. लॉन्च सुरू झाली आणि मुंबईची शानदार क्षितिज रेखा हळूहळू मागे जाऊ लागली. gateway of India ते मांडवा जेट्टी हा प्रवास सुमारे एक तासाचा आहे. ए सी डेकची सिटिंग अरेंजमेंट अशा पद्धतीची होती आणि जर काही एमर्जन्सी सिच्युएशन आली तर त्यासाठी लाईफ जॅकेट सुद्धा ठेवलेले होते. या प्रवासात आपल्याला अरबी समुद्राच्या सौंदर्याचा अनुभव येतो. नॉन एसी सीट्सची अरेंजमेंट अशा पद्धतीची होती. फेरीमधून प्रवास करताना समुद्राचे सौंदर्य अनुभवण्यासाठी मी सुद्धा डेकवर गेले. आमच्या लॉन्चच्या आजूबाजूला समुद्रात अनेक जहाजे दिसत होती. छान वारा सुटलेला होता आणि आमची लॉन्च हळूहळू मांडव्याच्या दिशेने प्रस्थान करत होती. या अथांग समुद्रातून प्रवास करताना जणू काही आपण हवेत उडणारा पक्षीच आहोत असे आपल्याला वाटते. आजूबाजूला असलेली छोटी मोठी जहाजे आणि समुद्राच्या लाटा पाहता पाहताच आपला वेळ कसा जातो हे समजत नाही. इथे मालदार लॉन्चच्या प्रवासाच्या दराचा पेपर लावलेला होता, त्याचा मी लगेच तुमच्यासाठी व्हिडिओ करून घेतला. आता लॉन्चमधून थोड्या अंतरावर रिग्स दिसू लागले. हे रिग्स दिसू लागले की या प्रवासाचं जवळपास अर्ध अंतर आपण कापलंय हे आपण समजावं. समुद्राच्या फेसाळत्या पाण्याचे विलोभनीय दृश्य पाहून मन मोहून जाते.
तेवढ्यातच एक छोटी स्थानिक मच्छीमारांची बोट दिसली. ही पी एन पी लॉन्च सर्व्हिसेसची लॉन्च आहे. हे बघा, दूर क्षितिजावर मांडव्याचा किनारा दिसू लागला आहे. हिरवीगार झाडी आणि शांत समुद्र हे खरंच एक स्वागतार्ह दृश्य आहे. पुढे येता येताच वाटेत अजंता लॉन्च सर्व्हिसेसची लॉन्च सुद्धा दिसली. या प्रवासाचा प्रत्येक क्षण मी एन्जॉय करत होते. लॉन्च जशी जशी मांडवा जेट्टी जवळ येत होती तसे तसे सीगल पक्षी सुद्धा लॉन्च जवळ आले. आमच्या लॉन्च मधले प्रवासी या पक्ष्यांना खायला देत होते, त्यामुळे हे पक्षी लॉन्च भोवती घिरट्या घालत होते. हे दृश्य लॉन्च मधले प्रवासी आनंदाने आणि उत्सुकतेने पाहत होते. मांडवा अलिबागच्या जवळचे एक सुंदर गाव त्याच्या शांत सौंदर्यासाठी आणि नारळाच्या झाडांसाठी ओळखले जाते. येथून आपण सहजपणे अलिबाग आणि त्याच्या आसपासच्या सुंदर स्थळांना भेट देऊ शकता. आपण आता मांडवा जेट्टीला पोहोचलो आहोत. जेट्टीला पोहोचल्यावर सर्व प्रवाशांची फेरीतून उतरण्यासाठी लगबग सुरू झाली. फेरीतून उतरल्यावर अशा प्रकारे वर चढत जावे लागते. जेट्टीपासून थोडे अंतर पायी चालल्यानंतर लॉन्च सर्व्हिसेसच्या बसेसचा स्टॉप येतो. तेथे बसेस थांबलेल्या असतात. मांडवा जेट्टी हे रायगड जिल्ह्यातील अलिबाग शहराजवळ असलेले एक महत्त्वाचे बंदर आहे. मुंबई शहरातून अलिबागला जलमार्गाने प्रवास करण्यासाठी हे प्रमुख केंद्र आहे. मांडवा जेट्टीवर प्रवाशांसाठी अशा प्रकारच्या आवश्यक सुविधा सुद्धा उपलब्ध आहेत. मांडवा जेट्टीमुळे मुंबई आणि अलिबाग दरम्यानचा प्रवास जलद आणि सोपा होतो. रस्त्याने लागणारा वेळ यामुळे कमी होतो. बोटींची तिकीटं आणि वेळापत्रकं या संबंधात बोलायचं झालं तर वेगवेगळ्या बोट कंपन्यांच्या वेळा आणि तिकिटाचे दर वेगवेगळे असतात. सामान्यतः सकाळी सहा ते सायंकाळी सहा पर्यंत बोटी नियमितपणे धावतात. जेट्टीवरून बाहेर आल्यावर रिक्षा स्टँड आहे आणि ज्यांना पर्सनल कारने जायचे असेल त्यांच्यासाठी कार ऑन रेंट सुद्धा अवेलेबल आहे. आणि या पहा, इथेच लॉन्च सर्व्हिसेसच्या बसेस उभ्या असतात आणि याच बसेस आपल्याला मांडवा जेट्टीपासून अलिबागपर्यंत पोहोचवतात. ही बस आता आपल्याला अलिबागमध्ये घेऊन आलेली आहे. अलिबागला पोहोचल्यानंतर हाच रस्ता थोडासा पुढे फॉलो करत गेला की एट सीटर रिक्षांचा स्टँड, रिक्षा स्टँड आणि एस टी स्टँड असे थोड्या थोड्या अंतरावर आहेत. या लोकल ट्रान्सपोर्ट सर्व्हिसेसचा यूज करून तुम्ही नागाव, रेवदंडा, मुरुड यासारख्या ठिकाणांवर जाऊ शकता. gateway of India ते मांडवा जेट्टी ही फेरी सर्व्हिस एकदम चांगली आहे. या मार्गाने प्रवास केला तर प्रवास एकदम सुखकर आणि कमी वेळात होतो, म्हणून या फेरी सर्व्हिसचा तुम्ही जरूर वापर करा. तर फ्रेंड्स, कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ हे कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू पुढल्या व्हिडिओत, तोपर्यंत मस्त रहा, मजेत रहा.